भालिवडी ते पाली रस्त्याचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते संपन्न. पाली पोटल आंबोट भालिवडी रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी लागणार मार्गी. कर्जत तालुक्यातील अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेला रस्ता म्हणून पोटलपाली रस्त्याचा जणू परिचयच झाला होता. त्यासाठी हा संपूर्ण रस्ता कायमस्वरूपी सुस्थितीत व्हावा ही मागणी स्थानिक ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे केली होती. त्याच अनुषंगाने आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून भालिवडी पोटल आंबोट पाली ह्या मुख्य रस्त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली असून 6 कोटी 50 लक्ष रुपयांचा विकास निधी उपलब्ध झाला आहे. या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी पाली या ठिकाणी पार पडला. त्या प्रसंगी या भूमिपूजन सोहळ्यासाठी आमदार महेंद्र थोरवे, रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, तालुका संघटक सुनील रसाल, तालुका समन्वयक रमेश मते, शिवसेना तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, कर्जत तालुका सहसंपर्क प्रमुख हर्षद विचारे, नगरसेवक संकेत भासे, उपतालुका प्रमुख मिलिंद विरले, उपतालुका संपर्क प्रमुख श्याम पावाळी, उपतालुका संघटक संतोष कोळंबे, कर्जत शहर संघटक नदीम खान, सावेली जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रफुल्ल मसे, प्रभाकर भोसले, नरेश पिंगले, जिब्रान मालदार, दीपक भोईर, ज्ञानेश्वर तुपे, शिवाजी कुंभार, नामदेव श्रीखंडे, उत्तम पिंगले, देवीदास बागडे, बजरंग श्रीखंडे, प्रणव पाटील, विवेक देशमुख, चंद्रकांत देशमुख, किशोर दलवी, सुदाम भोईर, ज्ञानेश्वर भासे, पांडुरंग सोमने, समीर दळवी, किशोर मसने, जगदीश मसने, राजन मसने, कांता मसने, वैभव मसने, कुंडलिक मसने, समीर ठाकरे, बापू करणूक, संजय गंगावणे आदी शिवसैनिकांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रस्त्याचं भूमिपूजन होऊन काम सुरू झालेलं आहे. म्हणजे आज पालीपासून पाली असेल, आंबोट असेल, पोटल असेल, भालिवडी असेल, या सगळ्या परिसरातून माझे आदिवासी बांधव असतील, या साऱ्यांना कर्जत परत त्या ठिकाणी कडाव असेल, कर्जत असेल, या सगळ्या आपल्या शहराकडे येण्याचा जो मेन रस्ता जे आपले होते ते सगळे रस्ते, आता हा रस्ता सुद्धा जागोजागी कॉन्क्रिटीकरण, काही ठिकाणी डांबरीकरण असं या रस्त्याचं एस्टिमेट तयार करून दिलेलं. अतिशय सुंदर असं या रस्त्याचं काम आता होणार आहे. आणि म्हणून या रस्त्याचं आज भूमिपूजन झालेलं हे काम सुद्धा तात्काळ सुरू करून हे काम लवकरात लवकर संपेल. आणि खऱ्या अर्थाने आतापर्यंत पाली गावातील असणारे दशक्रिय सेटसाठी सुद्धा 8 लाख रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. अंतर्गत रस्त्यासाठी 8 लक्ष रुपये आपण निधी या ठिकाणी दिलेला आहे. मोगलमालची वाडी रस्ता 50 लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. अर्धवट तो रस्ता आहे, परत 30 लाख रुपयाचा निधी अजून आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देतोय. आणि दलित वस्ती रस्त्यासाठी 8 लाख रुपयाचा आपण तो सुद्धा प्रस्तावित केलेला आहे आणि अंतर्गत रस्ता 10 लक्ष असा प्रस्तावित केलेला आहे. हे रस्ते सुद्धा, ही जी कामे आहेत ही सुद्धा उर्वरित आहेत, ही लवकरात लवकर यांना निधी उपलब्ध करून देऊन या महिनाभरात सुद्धा ही कामे सुद्धा मार्गी लागतील. आणि संपूर्ण हा परिसर आपण जसं तालुका प्रमुखांनी सांगितलं की मागच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही सांगितलेलं होतं की हे रस्ते झाले पाहिजेत, तर सातत्याने त्या साऱ्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करून या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी माझा प्रत्येक कार्यकर्ता पाळीपर्यंत झटलेला होता. विवेकपासून आमचे शिवाजी कुंभार पासून हे सारे कार्यकर्ते अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहेत आणि म्हणून या रस्त्यांसंदर्भात जेवढा निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देता येईल, सातत्याने आम्ही पाठपुरावा करून हा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. बरेचसे विरोधक आता त्या ठिकाणी सांगत आहेत की आम्ही 5 कोटी रुपये निधी आणलाय, त्याचं भूमिपूजन करतोय, ट्रायबलचे पैसे तुम्ही ओपनला इथं देऊ शकत नाही, लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतायत. आणि म्हणून हे दान, हा जो निधी आहे, हा रस्ता हा 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण होणार. या रस्त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे, त्याचा निधी सुद्धा मंजूर होऊन वर्क ऑर्डर सुद्धा झालेला आहे. आणि म्हणून शाश्वत काम असावं, शाश्वत असावं जे का असेल ते. राजकीय विषय जे आहेत ते राजकीय पटलावर केले जातील, पण लोकांची दिशाभूल नसावी आणि म्हणून या रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण होईलच. माझा आदिवासी बांधव या महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, यांच्या संदर्भात सुद्धा मी सांगितलंय की येत्या 5 तारखेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री माणगावला त्या ठिकाणी येत आहेत, लोणेरेला, आणि त्या ठिकाणी संपूर्ण आपल्या मतदारसंघातून सुद्धा जेवढे शासनाचे लाभार्थी आपण तयार केले, तहसीलदारांच्या माध्यमातून असेल, प्रांत कार्यालयाच्या माध्यमातून असेल, या सगळ्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी आपण लाभ शासनाच्या योजनांचा त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे त्या योजनेसंदर्भात सुद्धा स्थानिक पदाधिकारी आपल्याला माहिती देतीलच गावोगाव जाऊन. तर त्या योजनेचा सुद्धा आपण लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी लाभार्थ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने सगळे उपस्थित आहेत, ग्रामस्थ पालीचे असतील, पोटलचे असतील, आंबोट असतील, भालिवडी असेल, या सगळ्याच ग्रामस्थांना आम्ही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा मला आमदार केला म्हणून आपल्याला या रस्त्याचं काम करता आलं. आणि ते माझं मी भाग्य समजतो की आपल्या सगळ्यांचा, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद सदैव आमच्या बरोबर आहे. मगाशी तालुका प्रमुखांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कर्जतला येत्या 7 तारखेला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत. काही ऐतिहासिक लोकार्पण सोहळा आपण त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याचे साक्षीदार या संपूर्ण तालुक्यातील प्रत्येक ग्रामस्थ झाला पाहिजे. वारकरी संप्रदायाचे असतील, स्त्री सदस्य असतील, या साऱ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. की आपल्याला कल्पना आहे की आपण कर्जतला सारेजण येत असाल ना, मग कर्जतला येत असताना आपलं कर्जतचं प्रवेशद्वार जे आता आपण उभं केलेलं आहे ते ऐतिहासिक प्रवेशद्वार आहे आणि त्या प्रवेशद्वारावर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं नाव आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्या प्रवेशद्वाराचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर आपण जर श्रीरामपुरावर आपण पाहिलं की आपण उल्हास नदी जी आपण पाहत आहात, त्या उल्हास नदी लागून आपण त्या ठिकाणी प्रति पंढरपूर आळंदी उभी केलेली आहे आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठी 52 फूट विठ्ठलाची मूर्ती आपण त्या ठिकाणी उभारतोय. त्याचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तसेच आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभारतोय आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मोठा पुतळा सुद्धा आपण त्या ठिकाणी संभाजी चौक म्हणून आपण त्या ठिकाणी उभारतोय आणि त्याचा सुद्धा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तसंच आपण श्रीरामपूरला आपण वाढीव अजून एक श्रीरामपूरला अजून पूल वाढवतोय, त्याचं सुद्धा भूमिपूजन झालेलं आहे, त्याची सुद्धा पाहणी त्या ठिकाणी होणार आहे. आणि अशी ऐतिहासिक अनेक कामे आहेत. चौक ते कर्जत रस्ता हा आपला मेन कर्जतकडे येणारा रस्ता जो आहे, या रस्त्यासाठी सुद्धा 90 कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. त्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू झालेलं, त्याचं भूमिपूजन सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करणार आहेत. अशा पद्धतीने या मतदारसंघासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या 4 वर्षामध्ये मोठा निधी आपण या मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्यामुळे या मतदारसंघाची जसं आपण कर्जत तालुक्याचं नैसर्गिक सौंदर्य पाहत असताना बाहेरचे सगळे पर्यटक मोठ्या संख्येने आता कर्जतकडे येत आहेत आणि बदलते कर्जत आपल्या साऱ्यांना पाहायला मिळत आहे. पूर्वी फक्त सगळे आता आजोबा तुम्ही आहात, फक्त आपण शेती करत होतो, राजनाळ्याचं पाणी येतंय कधी आणि आपण शेती लावतोय, हा एकमेव व्यवसाय घेऊन माझा कर्जतकर फक्त त्या ठिकाणी आतापर्यंत काम करत होते. परंतु आता बदलत्या कर्जतनुसार आपण सांगतोय की आता जर आपण पाहिलं तर फ्रायडे, सॅटर्डे, संडे कर्जतचा 4 फाटा पूर्णपणे ट्रॅफिकने जाम झालेला दिसतोय. एवढे पर्यटक कर्जतमध्ये त्या ठिकाणी येत आहेत, ते कर्जतची झालेली डेव्हलपमेंटमुळेच. आणि ही डेव्हलपमेंट या 4 वर्षामध्ये आपण सांगितलं की संपूर्ण असणारे जोड रस्ते, मग चौक कर्जत असेल, चौक कर्जत ते नेरळ असेल, कर्जत ते खोपोली असेल किंवा कर्जत ते मुरबाड असेल, ते सारे रस्ते कॉन्क्रीटीकरण झाल्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक आपल्याकडे त्या ठिकाणी यायला लागलेले आणि पर्यटकांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध होत आहे. आणि म्हणून आता परिस्थिती आपल्याकडची थोडीशी बदलत चाललेली आहे की जरी या कर्जत तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री जरी या ठिकाणी नसली तर मी वेळोवेळी सांगत असतो की या तालुक्यामध्ये आपण ग्रीन इंडस्ट्रीच्या रूपाने आपण आपल्या तालुक्यातील लोकांना रोजगार देण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. आणि तेच काम आता आपण पाहतोय की हॉटेल इंडस्ट्री उभी राहिलेली आहे, फार्म हाऊस उभे राहिलेले आहेत, रिसॉर्ट्स उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून कर्जत तालुका हा संपूर्ण महाराष्ट्रातील फार्म हाऊसचा चैन असणारा तालुका म्हणून ओळखला जातो. आणि यामुळे आता कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य हे बहरत चाललेलं आहे. हे दिवसेंदिवस होत असणारी ही डेव्हलपमेंट या माध्यमातून आपल्या साऱ्यांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात उभी राहील आणि अशा पद्धतीचं सहकार्य आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून राहू द्या. येत्या 7 तारखेला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री कर्जतला येत आहेत. उपस्थित सगळ्यात माझ्या पाली ग्रामपंचायतमध्ये असेल, त्यानंतर आमची टोटल ग्रामपंचायत असेल, भालिवडी असेल, त्या साऱ्या ग्रामपंचायती सगळ्या ग्रामस्थांना या ठिकाणी मी निमंत्रण देतो की आपण साऱ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि तो सोहळा आपण त्या ठिकाणी पाहणार आहात. तो ऐतिहासिक लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याचे साक्षीदार तुम्ही सारेजण व्हावे अशी विनंती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.